नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हाऊसवाईफ असणं हे स्वतःमध्ये एक मोठं काम आहे, पण बऱ्याचदा समाजात किंवा घरात त्यांना योग्य ओळख मिळत नाही. त्यामुळे स्वतःची किंमत ओळखणं आणि टिकवणं खूप गरजेचं आहे. आपण कशा प्रकारे स्वतःची किंमत ओळखू शकतो किंवा टिकवू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली म्हणजे स्वतःची काळजी घ्या, म्हणजे सेल्फ केअर. व्यवस्थित कपडे घालणं, आरोग्य सांभाळणं, स्वतःसाठी सजणं या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. असे समजू नका की तुम्ही घरीच असता तर मी काय सजू, ही सुद्धा एक सेल्फ केअरची खूण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे घरातील प्रत्येक निर्णयामध्ये सहभाग. घरातील आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक निर्णयामध्ये स्वतःचं मत मांडा. स्वतःचा आवाज मांडल्याने स्वतःची किंमत वाढते. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. मी फक्त हाऊसवाईफ आहे असं न म्हणता मी घर सांभाळते, कुटुंबाला उभं ठेवते हा अभिमान बाळगा. घर व्यवस्थित चालणं ही सुद्धा एक लीडरशिप स्किल आहे. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःसाठी वेळ काढा. दररोज 30 मिनिटे मी टाईम ठेवा. योगा, वाचन, संगीत किंवा फिरायला जाणं यामुळे मानसिक ताजेपणा राहतो. पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःची ओळख निर्माण करा. फक्त आई किंवा पत्नी या भूमिकेपलीकडे स्वतःला एक व्यक्तिमत्व म्हणून पहा. आपले गुण,
निवडी, कौशल्ये यावर विचार करा.
सहावी गोष्ट म्हणजे फक्त गृहिणी आहे हा विचार बदला. घर चालवणे म्हणजे फुल टाईम मॅनेजमेंट जॉब आहे. तुमची भूमिका अनेक प्रकारे होऊ शकते. उदाहरणार्थ manager, teacher, nurse, cook, guide अशा अनेक गोष्टींनी भरलेले असते, हे मान्य करा. सातवी गोष्ट म्हणजे स्वतःला क्रेडिट द्या. घरातील प्रत्येक सदस्य सुखात राहतो याचं श्रेय स्वतःला द्या. मी काही करत नाही असं मनात कधीच म्हणू नका. आठवी गोष्ट म्हणजे ज्ञान आणि शिक्षण वाढवा. पुस्तक वाचा, ऑनलाईन कोर्स करा. नवीन भाषा, संगणक कौशल्य, स्वयंपाकशास्त्र किंवा हेल्थ फिटनेस यावर शिकणं सुरू करा. नववी गोष्ट म्हणजे सामाजिक सहभाग. महिलांच्या गटामध्ये सामील व्हा. समाजसेवा किंवा व्हॉलंटियर म्हणून काम करा. घराबाहेरच्या जगाशी कनेक्टेड राहिल्याने स्वतःचा आत्मविश्वास वाढतो. दहावी गोष्ट म्हणजे छोटं पण स्वतःचं काम सुरू करा. उदाहरणार्थ टिफिन सर्व्हिस, शिवणकाम, मेहंदी, online classes, YouTube channel, blog, हस्तकला विक्री यामुळे आत्मविश्वास आणि आर्थिक किंमत दोन्ही वाढतात. 11वी गोष्ट म्हणजे घराला प्रोजेक्ट समजा. बजेट प्लॅनिंग, खर्च नियंत्रण, हेल्थ प्लॅन, मुलांचे शेड्यूल सगळं एका प्रोजेक्टसारखं हाताळा. यामुळे तुमची मॅनेजमेंट स्किल आपोआप दिसून येईल.
12वी गोष्ट म्हणजे ध्यान आणि सेल्फ केअर. स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष कधीही करू नका. रोज किमान 30 मिनिटे स्वतःसाठी द्या. व्यायाम, चालणं, स्किन केअर किंवा वाचन, काहीही जे फक्त तुम्हाला आनंद देईल. 13वी गोष्ट म्हणजे स्वतःला सतत घडवा. नवीन पाककृती, नवीन कला, नवा कोर्स सतत शिकत राहा. शिकण्याची वृत्ती माणसांची किंमत खूप वाढवते. 14वी गोष्ट म्हणजे मुलांसाठी आदर्श बना. जेव्हा आई स्वतःची किंमत जपते तेव्हा मुलांनाही स्वतःचा आदर करायला शिकवते. 15वी गोष्ट म्हणजे सोशल मीडिया कनेक्टेड ठेवा. महिलांच्या मंडळात, समाजकार्य, किटी पार्टी किंवा ऑनलाईन महिलांच्या ग्रुपमध्ये सामील व्हा. यामुळे अनुभव शेअर करता येतात आणि स्वतःची ओळख टिकते. या 15 गोष्टी तुम्हाला नक्कीच तुमची किंमत टिकून ठेवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी मदत करतील. पण ही गोष्ट देखील कायम लक्षात ठेवा, स्वतःकडे आर्थिक, मानसिक, शारीरिक आणि सामाजिक गुंतवणूक करा. घरकाम प्लस स्वतःचं वैयक्तिक आयुष्य दोन्ही बॅलन्स ठेवलं की हाऊसवाईफची किंमत कुणीही कमी करू शकत नाही. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.